9 सप्टेंबर मंगळवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, मित्रांची भेटीने जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. प्रलंबित व्यवहार मार्गी लागतील. वृषभ राशी, आरोग्याच्या बाबतीत पथ्यपाणी पाळावे. कुणाचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. मिथुन राशी, क्रीडा क्षेत्रातील व्यक्तींना चांगला दिवस. विरोधकांकडून कामाचे कौतुक होईल. कर्क राशी, कुणाच्या वादविवादात पडू नये. आर्थिक स्थिती ठीकठाक राहील. सिंह राशी, नवीन नोकरीच्या संधी मिळण्याची शक्यता. निराशा टाळून सकारात्मक राहून काम करावे. कन्या राशी, मध्यम फलदायी दिवस राहील. प्रवासात सावधगिरी बाळगावी. तूळ राशी, आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा कुणी घेत असेल तर सावध व्हा, सतर्क राहून निर्णय घ्या. वृश्चिक राशी, अचानक धनलाभ होण्याची शक्यता. दिवसाच्या उत्तरार्धात एखादी समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. धनु राशी, नोकरी व्यवसायात आपले कर्तृत्व सिद्ध होईल. मुलांचे यश बघून मन समाधानी होईल. मकर राशी, व्यवसायात मान सन्मान व प्रतिष्ठा मिळेल. एखाद्या प्रिय व्यक्तीची भेट घडेल. कुंभ राशी, आपले संवाद कौशल्य उपयोगी पडेल. शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींना चांगला दिवस राहील. मीन राशी, कौटुंबिक वातावरण उत्साही व आनंदी राहील. एखादी चांगली बातमी कानावर येईल.